दरबारचे गुरुवार आणि रविवार हे कामकाजाचे दिवस. राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून स्वामींच्या चरणावर सेवा रुजू करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. गेले काही तासांपासून आपण या सेवेमध्ये परायण आहात. तथापि आज रविवार खंडोबाचा दिवस आहे. आपण भूपाळीनंतर सामुदायिकरित्या मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं सामुदायिक पठण वाचन केलेलंच आहे. आमच्या प्रतिनिधींनी खंडोबाच्या सेवेविषयी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं परिचय करून देणं तेवढंच योग्यतेचं आहे. समस्येला कारणीभूत असणाऱ्या अनेक बाबी खंडोबाच्या सेवेच्या आड येतात, भगवतीच्या सेवेच्या आड येतात. महाराष्ट्र प्रांतामध्ये महाराष्ट्राचं लाडकं कुलदैवत सर्वांचंच खंडोबा आहे. त्यांचं मुख्य ठिकाण जेजुरी आहे. उपठिकाणं 14 आहेत. काही वर्षापूर्वी ती 14 ठिकाणं आणि त्यांची 285 उपठिकाणं आपण या कार्यानं प्रसिद्ध केलीच होती मासिक अंकामध्ये. तथापि त्या त्या भौगोलिक प्रदेशामध्ये त्या त्या कुटुंबियांनी खंडोबाची सेवा येण्याप्रमाणे करावी. तथापि आज आपण अनेक समस्या आणताना खंडोबाच्या सेवेचा विसर पडणार नाही आणि तो विसर भरून काढण्यासाठी मिळणारी अनुभूती ही काही औरच आहे. आज आपण मुलांच्या शिक्षणाविषयी, नोकरीविषयी, विवाहाविषयी, अपत्याविषयी, घरकुलाविषयी, आरोग्याविषयी अनेक समस्या आपण आणलेल्या आहेत. त्याला जबाबदार केवळ खंडोबा आणि भगवती आहे. म्हणून आपण वर्षातून एकदा तरी खंडोबाच्या मुख्य ठाण्यावर जाऊन त्यांना आवडणारी सेवा रुजू करावी. पण त्यांना आवडतं काय हे आपल्याला माहीत पाहिजे. त्यांना एक धोतरपान, उपरणं, सव्वा पाव भंडार तथा हळद, पूर्णावरणाचा नैवेद्य.
यापेक्षा अधिक त्यांना देण्याची कुवतीनुसार अपेक्षा नाही. आणि प्रतिरविवारी कुटुंब प्रतिनिधींनी, प्रमुखांनी हा मल्हारी सप्तशती ग्रंथ याचं वाचन आपण करावं. त्याला एक तासभर फार झाला, तासाभरात तुम्ही पारायण करू शकता. पारायण करण्याचा हेतू एवढाच आहे, आज राज्यामध्ये अनेक कुटुंबात मतभिन्नता आहे, बाप बेटांमध्ये सुद्धा आहे. बाप घरात असला बेटा बाहेर जातो, बाप बेटांचं सुद्धा जमत नाही. त्यासाठी आपण मागाशी ऐक्यमंत्र गुरुजींनी आपणाला ऐकवला. आपण तदनंतर आरती केलेली आहे, खंडोबाची सेवा आपण समजून घेतलेली आहे. तशीच अवस्था कुलस्वामिनीची आहे. प्रत्येक कुळाला आई आहे, वडील आहे. भारताच्या सर्व कुळांचे वडील भगवान शिव आणि माता पार्वती आहे. भगवान शिवानं जगात आणि देशात अनेक पीठं, त्यापैकी भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आणि 1008 उपज्योतिर्लिंग याचा समावेश आहे. तर भगवतीनं देशभरात 52 शक्तिपीठांचा समावेश आहे. त्यात महाराष्ट्राच्या वाट्याला 5 शक्तिपीठं आलेली आहेत. सप्तशृंग, तुळजापूर, कोल्हापूर आणि माहूर हा भगवतीच्या ठाणांचा समावेश आहे. म्हणून महाराष्ट्रवासियांनी किंवा महाराष्ट्रातल्या रहिवाशांनी वर्षातून एकदा तरी भगवतीला हिरवी साडी, हिरवा खण, ओटीचं सामान, पुरणाचा नैवेद्य हे भगवतीला अधिक प्रिय आहे. आणि या बाबी जर आपण त्याची पूर्तता केली तर भगवतीचा कृपा आशीर्वादातून मुलामुलींची विवाह असो, नोकरीचा उद्योगाचा प्रश्न असो, अपत्याचा प्रश्न असो, घरकुलाचा असो, तो जलद गतीनं मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण देवी आणि खंडोबा यांची सेवा पूर्ण झाल्याशिवाय कुठलाच देव काम करत नाही. म्हणून स्वामींकडे येताना स्वामीसुद्धा विचारतात, तुझी कुलस्वामिनी, आई वडील त्यांना जाऊन आलात का? इथे स्वामी चरित्र वाचक लोक आलेले आहेत. बाळप्पासारख्या महापुरुषाला कुलस्वामिनी माहीत नव्हते. स्वामींनी तात्काळ तुळजापूरचं रूप दाखवलं, ही तुझी कुलदेवता आहे.
म्हणून आज आपण सेवेकरी होण्यासाठी आलात. त्यांनी मगाशी बऱ्याच जणांनी हात वरती केलेत. ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी पुन्हा एकदा हात वरती करावेत आणि आयुष्यात आध्यात्मिक पारमार्थिक चिंतनाकडे या स्वामी सेवेतून वळावं हे कळकळीचं आवाहन. रोज या स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय क्रमशः वाचावेत, 11 माळा जप करावा, पंचमहायज्ञ करावेत. या गोष्टी सेवेकऱ्यांना अगदी बंधनकारक आहेत. शाकाहारी राहावं, परान्न वर्ज्य करावं आणि या जर बाबी आपण पाळल्या तर येणाऱ्या ज्या संकटाची चाहूल आहे त्यावर तुम्ही मात करू शकाल. म्हणून संकटमुक्त जीवन जगायचं असेल, चिंतामुक्त जीवन जगायचं असेल तर या सेवेशिवाय दुसरा कुठलाही जगात पर्याय नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण या सेवेमध्ये सहभाग घ्यावा. तथापि या कार्याच्या अंतरंगाकडे आपण देखील वळणार आहोत. यात आज पहिला विभाग बालसंस्कार, मूल्यशिक्षण संस्कार आणि गर्भसंस्कारात काम करणाऱ्या गुरुजनांनी आपला परिचय करून द्यावा. घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक तयार करावेत, वृद्धाश्रम बंद व्हावेत आणि या लोकशाही देशामध्ये भारतीय संस्कृती सुखानं समाधानानं नांदावी हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून सेवानिवृत्त शिक्षक लोकांवर या कार्यानं पूर्ण वेळेची जिम्मेदारी दिलेली आहे. पाठोपाठ प्रश्न उत्तर प्रतिनिधीसुद्धा आपल्यात आलेले आहेत. दिवसभरासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून पारमार्थिक आणि देशातल्या गोरगरीब जनतेची सेवा आपल्या हातून घडावी ती स्वामी रुजू करून घेतात. म्हणून या सेवेमध्ये आपला सहभाग असू द्यावा. ज्यांना समस्या विचारायच्या आहेत त्यांनी या सत्र संपल्यानंतर पेपरवर आपल्या सर्व समस्या आमच्या प्रतिनिधींकडे आपण कृपया पोचवाव्या. तर पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आलेलं आहे. त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा की बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यात मुलामुलींची विवाह करण्याला इथे संधी उपलब्ध आहे. आत्ता या विवाह मंडळाकडे सुमारे 1.5 लाख वधूवरांची नोंदणी प्राप्त झालेली आहे. जे इथे पालक तथा समक्ष आलेले वधूवर असतील होणारे, त्यांना तर ही संधी आहे. यांच्याकडे ही सगळा डाटा मिळेल, माहिती मिळेल, आपली पायपीट वाचेल. आणि या कार्यातून गेल्या 70 वर्षात जेवढी विवाह झाली, आज तगायत एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून आपलं जीवित सुखी करायचं असेल तर आपण बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि जे सामाजिक काम करणारे लोक आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांच्या कानावर घाला की बाबा एकट्या मुलामुलींच्या लग्नात तुम्ही कोट्यवधी रुपये खर्च करता. काही महिन्यापूर्वी मुंबईत एका अब्जपतीनं अब्जावधी रुपये एका लग्नात खर्च घातले. त्याला या देशाची कल्पना नसावी. या देशात देशाचं संरक्षण करणारे शहीद जवानांच्या कुटुंबांची काय अवस्था आहे, त्यांच्या मुलामुलींचे लग्न कोण करेल? आत्महत्या पीडित शेतकऱ्यांच्या मुलामुलींची विवाह कोण करेल? ही एक सामाजिक सद्भावना उद्योगपतींच्या मनात असती तर ही विषमता गांधींना त्याच काळात निवारण करता आली असती. कारण गांधींनी या देशाचा अभ्यास करताना एक प्रतिज्ञा केली, माझ्या देशामध्ये अन्न आहे तर वस्त्र नाही, गरिबीला पारावर नाही, म्हणून मी एक भीष्म प्रतिज्ञा करतो, जोपर्यंत माझ्या देशवासियांना पूर्ण कपडे मिळत नाही, अन्न मिळत नाही, तोपर्यंत मी शर्ट घालणार नाही. म्हणून ते पंचावर राहिले. एक बॅरिस्टर झालेला संत, एक बॅरिस्टर झालेला महात्मा, ज्यांनी अनेक पदव्या या देशाच्या घेतल्या, त्या महापुरुषाची विचारसरणी लोकशाही पाळणाऱ्या देशामध्ये ती मूल्य उद्योजकांनी पाळावी हे कळकळीचं आवाहन आपणाला विवाह मंडळातून जनतेपर्यंत, गरीब जनतेपर्यंत पोचवणं क्रमप्राप्त आहे. कारण एक गरिबाचं विवाह जमवणं म्हणजे एक अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य त्याला मिळतंय. म्हणून आपण या साऱ्या बाबी सामाजिक ऐक्य, सामाजिक बांधिलकी या उपक्रमातून जनतेपर्यंत आपण कृपया पोचवावी हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आहे. शेती कशी करावी या संदर्भात हा विभाग वाटचाल करत आहे. केवळ शेतीवर अवलंबून न राहता शेती पिकावर अनेक उपक्रम राबवून त्याला जोडधंद्याची प्रक्रिया करून आपणाला शेतकऱ्यांच्या मुलांना धीर दिलासा देण्याचं काम, जोड उद्योग व्यवसाय देण्याचं काम, नोकऱ्या तर मिळणार नाही किती शोधल्या तरी, त्या भानगडीत आता पडू नये. आणि नोकरी न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांच्या घरात कोणी छोकरी देत नाही. आज शेतकऱ्यांच्या मुलींपेक्षा मुलांच्या लग्नात खूप अडचणी आहेत. हा प्रश्न देशभरात अनेक कुटुंबात आहे. एक वेळी मुलींचं लग्न करणं सोपं आहे, मुलांचं लग्न करणं फार अवघड आहे. मिळाली सूनबाई चांगली तर ठीक, समजा खट्याळ सूनबाई मिळाली तर घराचं घरपण आणि देशाचं देशपण राहणार नाही. म्हणून आपणाला या कार्याच्या अंतरंगातून या साऱ्या बाबी जनतेपर्यंत पोचवताना सेवेकरी का व्हावं यासाठी व्हावं, ही विचारसरणी जनतेपर्यंत पोचवावी म्हणून आपणाला सेवेकरी व्हायचं आहे. म्हणून कृषीतून आपणाला सुमारे 55 लघुउद्योग शेतकऱ्यांपर्यंत, गरजूंपर्यंत पोचवायचे आहे. तर पुढचा विभाग, इथे आरोग्यदूत म्हणून डॉक्टर लोक आलेले आहेत. इथे प्रति रविवारी गुरुवारी असाध्य आजाराला घेऊन अनेक रुग्ण आलेली आहेत, त्यात कॅन्सरचा समावेश आहे. हा कॅन्सरचा दवा आहे. बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना कॅन्सर बरा होतो. हे आपणाला थोडं आश्चर्य वाटेल. औषधं थोडी कडू तुरट आहेत. ही सप्तरंगी काढा आहे. घशाच्या कॅन्सरसाठी रानभिंडी आहे. गाठीच्या कॅन्सरसाठी वेखंड आहे. हे सारे आजार ही औषधं बरी करतात आणि सामान्य जनतेला निश्चितपणे यातून आपणाला सुटका होऊ शकते, मिळू शकते. म्हणून आपण आयुर्वेद आरोग्य विभागाच्या वतीनं आपणाला या कार्याच्या आयुर्वेद धाम त्र्यंबकेश्वरला मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल होऊ घातलेलं आहे. त्याचं काम वायुवेगानं चालू आहे.
जनतेच्या, देशवासियांच्या सेवा रुजू करण्याला तीही विनामूल्य एक नामी संधी या आरोग्यधामानं स्वीकारलेली आहे. म्हणून आपण त्यात सहभाग घ्यावा हे कळकळीचं आवाहन. त्यासाठी जनकल्याण योजना आमचे प्रतिनिधी राबवत आहेत, त्यात आपण ती समजून घेणं क्रमप्राप्त आहे. त्यानंतर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेला आहे. त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूत निर्माण होणाऱ्या त्रुटी आहेत, अडचणी आहेत, आजारपणं आहेत, आर्थिक विवंचना आहेत, त्याला काही कारणं आहेत. घरात बंद पडलेली घड्याळं असते, काळा दगड किचनला लावलेला असेल, फुटकी भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, या साऱ्या बाबी डोक्यावर कर्ज आणि आजारपणाला निमंत्रण आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे, या बाबी टाळायच्या असतील तर ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथ आपण ती पानं चाळावीत आणि अत्यंत सोप्या पद्धतीत बिना तोडफोड वास्तूवर आपण मात करावी. त्याविषयी आमचे प्रतिनिधी आपणाशी संबोधित करणार आहेत. पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. गरजू आणि गरीब जनतेचे प्रश्न शीघ्रातिशीघ्र लोकन्यायालयातून वेळेचा अपव्यय टाळून जलद गतीनं सोडायचे असतील तर दुसरा पर्याय नाही. अनेक पिढ्यानपिढ्या कोर्ट केस चालू आहेत, शेतकऱ्यांच्या विधभर बांधावरून भांडणं चालू आहे, ती मिटता मिटत नाही, त्याच्या दहापट कोर्टात खर्च होतो वकिलांवर. म्हणून समजूतदारपणानं या बाबी कृपया आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना तीच अवस्था केंद्र निर्मिती, बांधणी, बक्षीसपत्र, खरेदी खत, कानून या साऱ्या बाबी बघून आपण कराव्यात हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी समेत अन्य प्रतिनिधी आलेले आहेत, त्यात स्वयंरोजगार प्रतिनिधी आहेत.
पर्यावरण प्रकृती, गोवंश प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान, युवा प्रबोधन, वेदविज्ञान संशोधन तथा याज्ञिकी प्रतिनिधी, हे सर्व 18 विभाग आपल्याशी दिवसभरासाठी संवाद साधणार आहेत. इथे केवळ फक्त नमस्कार केला आणि जायचं असं नाही. आपण या देशाचे काही देणेदार आहोत आणि ह्या ज्ञानाच्या पानपोईतून हे ज्ञान जनतेला कोण देणार नाही आपल्याशिवाय. म्हणून आपणाला निवेदन आहे, इथे आलेल्या घरी असलेल्या तुमच्याजवळ उपलब्ध असलेलं ज्ञान त्याचं वाटप करा. ज्ञान हे ठेवायचं नसतं, वाटायचंच. अनेक कथाकार कीर्तनकार फक्त गोष्टी सांगतात, त्या गोष्टी तेवढ्या मंडपापुरत्या बऱ्या वाटतात. माणसं उठून गेले का पुन्हा येरे माझ्या मागल्या. म्हणून आपण ज्ञान हे न गंजणारी, न संपणारी ही चीज आहे, वस्तू आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की ज्ञान हे वाटत जावं, त्याचा साठा करू नये. म्हणून या सर्व विभागातून शेतकऱ्यांसाठी हे वादळ यंत्र खूप उपयोगी आहे. या महिन्यात काही वादळाच्या तारखा दिलेल्या आहेत. हा वादळी ध्वज हनुमानाचा आहे. त्याखाली बसून हनुमान चालिसा किंवा हनुमानाची स्तोत्र वाचली, मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं, कारण ते वायुपुत्र आहेत. हे भूकंप यंत्र आहे, याला खर्च रुपया नाही. निसर्ग आपत्तीवर मात करण्याचं सामर्थ्य, सरकारपुढे हात पसरण्याचं काम शेतकऱ्यांना पडणार नाही. म्हणून आपणाला या मार्गाचं आपण अभ्यासक बनावं हे कळकळीचं आवाहन आहे. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत देशभरात स्वीकारलेली आहे. म्हणून या देशाला भारत माता म्हटलेलं आहे. ती या देशातल्या मातांनी जिवंत आणि समृद्ध केलेली आहे. वर्षभरात येणारे सणवार आहेत, व्रत वैकल्य आहेत, कुलधर्म कुलाचार आहेत, नवरात्र आहेत, खंडोबा आहे, देवी आहे, चालू आहे. बुद्धीच्या दैवताचं चालू आहे. जेवढी गणपती मंडळं आहेत त्यांनी विद्यार्थी लोकांना एकत्र आणावं. गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्षाची संता द्यावी, शिकवावं. केलेला अभ्यास स्मरणात राहील. ती बुद्धीचं दैवत आहे, इतर काहीतरी करण्यापेक्षा.
म्हणून अनेक आता मंडळं या कार्याचा पाठपुरावा करतात. मोठ्या महानगरांमध्ये लाखो हजारो आवर्तनं अथर्व शीर्षाची अनेक मंडळं करायला लागलेली ही खूप चांगली गोष्ट आहे, ती करणं आवश्यक आहे. तथापि आज काही भगिनी स्वामींच्या चरणावर नतमस्तक होताना दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे कुटुंबात वाढणारी व्यसनाधीनता. उत्तर आहे रुद्रयंत्र तथा शंकराची पिंड. तुमच्या घरात <clears throat> शिवपिंड आहे तथा रुद्रयंत्रावर पाण्याचा अभिषेक महिम्न वाचून करावा घरच्या घरी. ते तीर्थ कुटुंबात जे व्यसनाधीन लोक आहेत, मांसाहारी आहे, मद्यपी आहे, धूम्रपी आहेत, तापट आहेत, अशा लोकांना ते तीर्थ जर तुम्ही महिनाभर सतत दिलं तर 100% महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल आणि तुमचे कुटुंबीय शाकाहारी आणि निर्व्यसनी होतील. देवाकडे मागून अजून काय मागावं? निरोगी जीवन जगण्याला एक नामी संधी आपणाला यातून मिळू शकेल, यात संशय नाही. अजून एक समस्या आपण घेऊन आलात, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे श्रीयंत्र. आज अनेक भगिनींनी या संदर्भात विचारणा केली, त्यांना याचं प्रात्यक्षिक बघायला मिळणार. श्रीयंत्र आहे, हे लक्ष्मी नारायणांचं आसन आहे. उद्या अनंत चतुर्दशी नारायणांचा उत्सव आहे. उद्या दुपारून चतुर्दशी सुरू होते, दरबारचा तो उत्सव आहे आणि परवाला तो दुपारच्या आतच आहे, म्हणजे संध्याकाळच्या आरतीला चतुर्दशी नाही. पंचांगमध्ये जरी परवा चतुर्दशी दिली असली, दरबारला आदल्या दिवशीच करावी लागेल, हा समज सर्वांना असणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आपण सर्वांना चतुर्दशीविषयी योग्य तो सल्ला द्यावा उद्याचा. त्यानंतर या श्रीयंत्राचं आपण रोजीला पूजन करावं, त्यावर कमळगड्ड्याची माळ अर्पण करावी. लक्ष्मीचं वाहन कमळ आहे, परंतु आपल्याजवळ एवढी कमळं नाहीत, रोज कुठून आणणार? म्हणून ही कमळाच्या फुलातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, त्याला कमळगड्डा म्हणतात. ती माळ त्या यंत्रावर अर्पण करावी आणि विष्णूंना आवडणारी तुळशीची माळ या माळेवर ती केवळ गळ्यात घालण्यासाठी नाही, तिचं योग्य ते आचरण करणं महत्त्वाचं आहे. म्हणून या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेराचा मंत्र आपण म्हणावा. श्री सुक्ताचं पठण करून शेवटी व्यंकटेश स्तोत्र म्हणावं आणि वर्षाच्या येणाऱ्या 12ही पौर्णिमांना एक वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवावा. ही मराठी 5 अध्यायाची पोथी वाचावी 3 सुपाऱ्या मांडून आणि स्वतः सत्यनारायण भगिनींनी करावा. स्वतः इथे आलेल्या भगिनींपैकी ज्या भगिनी प्रति पौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात त्यांनी हात उंच करावेत. धन्यवाद. परंतु ज्यांचे हात वरती नाही त्यांना जर तुम्ही सांगितलं तर त्यांनाही तुमची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा बिना खर्चिक सत्यनारायण आहे, याला काही लागत नाही. जे आहे ते तुमच्या घरात आहे आणि तुम्हीच स्वतः ब्राह्मण व्हायचं आहे, पुरोहित व्हायचं आहे ही पोथी वाचायला, कारण एवढ्या कुटुंबांना पुरोहित मिळणार नाही. म्हणून आपणच स्वतः जर पुरोहित झालात तर हे प्रश्न सामाजिक त्वरित निपटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे, या सर्व बाबी वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय स्तरावर सर्वांना योगदान देणारे आहेत, सर्वांना बरोबर घेऊन चालणारे आहेत. यात आपण सेवेकरी होणं, सामाजिक ऐक्य, आध्यात्मिक ऐक्य या देशात टिकवणं हे क्रमप्राप्त आहे. कोणावर, कुठल्याही पंथावर टीका निंदा न करता स्वामींनी गेल्या शतकापूर्वी माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच माणूस म्हणतात असं त्यांचं वचन होतं. माणुसकी नावाची संस्कृती आपणाला टिकवायची आहे. पंथ, जाती तो वैयक्तिक भाग आहे, त्यावर बोलायचं काही कारण नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की आपण हा संदेश जनतेपर्यंत सहानुभूतीपूर्वक पोचवावा एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च या गणपती पर्वाच्या उत्सवाच्या आपणा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या मनापासून शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र प्रार्थनेनं संपू. प्रार्थनेनंतर मौनानं प्रथम भगिनी वर्ग, नंबर 1च्या गेटनं समाधी औदुंबराला केवळ वळसा घालून दरबारात उभ्यानं स्वामींचं दर्शन घेतील. वाकल्यामुळं चेंगराचेंगरी होते, त्यामुळं मुजरा न करता आपण ती पथ्य पाळावी. पाठोपाठ पुरुष वर्ग त्याप्रमाणे आचरण करतील. स्वयंसेवक प्रतिनिधी आपणाशी संबोधित करतील आणि पुन्हा आपले पुढचे उपक्रम पूर्ववत सुरू होतील, त्याची आपण कृपया दखल घ्यावी. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी.